पवार साहेबांच्या नावाने मते मागण्याचे दिवस आता राहिले नाहीत. पवार साहेब त्यांच्या जागेवर आहेत, आपण मात्र कुठेच नाही, असा टोमणा डॉक्टर अमोल कोल्हे यांना शिवाजी आढळराव पाटील यांनी मारलाय. आंबेगाव तालुक्यातील मंचर येथे पंचायत समिती गटातील सर्वपक्षीय कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात आढळराव बोलत होते. यावेळी कोल्हे यांच्या चंदेरी दुनियेची सुद्धा आढळराव यांनी खिल्ली उडवली आहे. आम्ही कुठेतरी चंदेरी दुनियेत लोकांना न्यायचं आणि खोटी आश्वासने द्यायची असाच प्रकार सुरू असून शरद पवार यांच्या नावाने मते मागण्याचा प्रकार सुरू असल्याचा आढळराव यांनी म्हटलंय. पाहणार आहोत नेमकं काय म्हणाले शिवाजी आढळराव पाटील.
बैलगाड्या होता, त्यामुळं मंचरचा शिवाजी चौक हा खरा प्रचाराचा अड्डा आहे. त्यामुळे या सगळ्या बैलगाडा शौकीनांना, बैलगाडी मालकांना माझी विनंती आहे की हा प्रचार आपला तिथे झाला पाहिजे. दुसरी गोष्ट, आता सगळ्यांनी अमोल कोल्हेच्या बाबतीत सांगितलं की तो मालिकेचा विषय असेल का
पाहिजे, माझ्या गावामध्ये गटार योजना झाली पाहिजे, शाळेची कामं झाली पाहिजे, आरोग्याची कामं झाली पाहिजे, ही लोकांची अपेक्षा आहे. खरं म्हणजे ह्या गोष्टी बाजूला सोडून आम्ही कुठंतरी चंदेरी दुनियामध्ये लोकांना न्यायचं, खोटी आश्वासनं दाखवायची, खोटी स्वप्न दाखवायची, पण लोकं आता तेवढी सुज्ञ झालेली आहे. ग्रामीण भागातला अडाणी माणूससुद्धा समजून गेला आहे की मला माझ्या गावासाठी काहीतरी पाहिजे. निष्ठा वगैरे ठीक आहे, त्यानंतरच्या गोष्टी. आदरणीय पवारसाहेबांचं नाव घेऊनच प्रचार चालू आहे आता. शरदचंद्रजी पवार यांच्या नावानं त्यांचंच नाव प्रत्येक वाक्यामध्ये 2 वेळा तरी पवारसाहेबांचं नाव असतं. पवारसाहेबांच्याबद्दल बोलायचं झालं, आम्हालासुद्धा तेवढाच आदर आहे. आज आपले नेते आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील त्यांनासुद्धा पूर्वीसारखाच पवारसाहेबांच्याबद्दल मनामध्ये आदर आहे. ती आम्हाला नक्कीच आम्ही त्यांना विसरू शकत नाही. पण याचा अर्थ त्यांच्याकडे दुसरं काहीच भांडवल नाही आहे. त्यांना वाटतं की निष्ठा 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 आणि पवारसाहेबांच्या बरोबर बरोबर आहे. लोक पवारसाहेबांच्या नावानं मतं मागणारे असतील तर पवारसाहेबांची गोष्ट वेगळी आहे, आपण गोष्ट वेगळी आहे. त्यांच्या नावावर मतं मागण्याचे दिवस गेलेले आहेत. पवारसाहेब पवारसाहेबांच्या जागी आहे आणि आपण कुठंच नाही आहे, एवढं त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. मला यापेक्षा जास्त काही न बोलता मला आपल्याला विनंती करायची आहे की कार्यकर्त्यामध्ये कुठंतरी एकजूटपणा दिसला पाहिजे, कारण आपण लढायला जातो आहे, आपण युद्ध जिंकायचं आहे, आपल्याला प्रचार करायला जायचं आहे. आणि सगळं प्रचार करत असताना हेवे दावे, गैरसमज, मला नाही बोलवलं, माझं नाव ना पत्रात माझं नाव नाही आहे, याचा फोटो नाही आहे, त्याचा फोटो आहे, ह्या गोष्टी ह्या निवडणुकीसाठी मनातून काढून टाका. ह्या वेळेला सगळ्यांची इज्जत आपली पणाला लागलेली आहे. आदरणीय अजितदादांनी आव्हान केलेलं आहे अजितदादांच्या प्रतिष्ठेसाठी, आदरणीय वळसे पाटील यांच्या प्रतिष्ठेसाठी ही जागा आपल्याला बहुमतानं निवडून यायची. त्याच्यानंतर आपण खऱ्या अर्थानं ह्या तालुक्याचा विकास करण्यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध राहू, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.